नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत चोवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. भारत आणि कोणत्या देशाने पन्नास अब्ज डॉलरच्या पश्चिम किनारपट्टी तेलशुद्धीकरण प्रकल्पाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे? Saudi Arabia. Bharat Saudi Arabia धोरणात्मक भागीदारी परिषदेची पहिली बैठक कोठे पार पडली? दिल्ली येथे. भारत सौदी अरेबिया धोरणात्मक भागीदारी परिषदेची स्थापना कोणत्या वर्षी झाली आहे? दोन हजार एकोणीस. भारत आणि कोणत्या देशामधील मुक्त व्यापार करार अंतिम करण्याची घोषणा करण्यात आली आहे? ब्रिटन. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार दोन हजार बावीस ते तेवीसच्या मार्चपर्यंत देशात पी एम किसान सन्मान निधीच्या लाभार्थ्यांची एकूण संख्या किती झाली आहे? एक कोटी चार लाख एक्कावन्न हजार. लॅन्सेट प्लॅनेटरी हेल्थ जर्नल अभ्यासाच्या निष्कर्षानुसार सध्याची पर्यावरण धोरणे कायम राहिली तर अकरा श्रीमंत देशांना कार्बन उत्सर्जन शून्यावर आणण्यास किमान किती वर्ष लागतील? किमान दोनशे वर्ष. जागतिक डॉल्फिन दिन कधी साजरा केला जातो? बारा सप्टेंबर. बारा सप्टेंबर हा दिवस जागतिक डॉल्फिन दिन साजरा करण्याचा निर्णय कधी घेण्यात आला आहे? दोन हजार एकवीस साली. भारतात कोणत्या साली डॉल्फिनला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित करण्यात आले आहे? दोन हजार दहा साली. जगातील सर्वाधिक वृद्ध लोकसंख्या असणारा देश कोणता आहे? मोनॅको. जगात मोनॅको या देशात पासष्ट वर्ष व त्याहून जास्त वयाच्या लोकांचे प्रमाण सर्वाधिक किती टक्के आहे? छत्तीस टक्के. डॉक्टर विमल मिश्रा यांना कोणत्या विषयात दोन हजार बावीसचा शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार जाहीर झाला आहे? खगोलशास्त्र. कोणता क्रिकेटपटू ऑगस्ट महिन्याचा I C C player of the month ठरला आहे? बाबर आझम. क्रिकेटपटू बाबर आझम सलग कितव्यांदा I C C player of the month ठरला आहे? तिसऱ्यांदा. अशीच माहिती पाहण्यासाठी तसेच नेहमी अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच ही माहिती आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.